महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आज सकाळी रेणुकामाता मंदिर केडगाव देवी रोड परिसरातून नगरविकास यात्रा काढण्यात आली यावेळी लाडक्या बहिणींनी आपल्या भैयाचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले तर स्वागताला आलेल्या महिलांशी आमदार संग्राम जगताप यांनी दिलखुलासपणे संवाद साधलाय घराघरातून आमदार जगताप यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलंय चौकाचौकात युवकांनी त्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत के तर केले तर आमदार जगताप यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यात आमदार संग्राम जगताप यांच्या नगरविकास यात्रेला केडगावकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत असून आमदार संग्राम जगताप यांनी केडगाव परिसरात विविध विकासकामे केल्यामुळे आमदार जगताप यांनाच पुन्हा तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून देणार असल्याची भावना परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे आमच्या खेडगावमध्ये बरेचसे ड्रेनेज रोड रस्ते बरेचशा सुविधा संग्रामभाया दादा यांनी सर्व प्रकारचे कामे विकसितपणे पार पाडले आहेत तरी त्यांनी आतापर्यंत कुठेही आमच्या कामात विसतपणे येऊन दिलेलं नाही तरी सर्व आम्ही महिला खेडगावमध्ये ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरू मताने सहकार्य विजयी करूगाव आहे खेळगावमध्ये गाव पण चांगला भेटलेला आहे लोकांचा पण कृतिसाद आहे भैयांना आणि संग्राम भैया प्रचंड माताने पन्नास हजाराच्या पुढे नाही येते हे मला खात्री आहे आणि त्यांनी खेळला विकास केळवामध्ये रस्ते असतील काही सभागृह असतील या माध्यमातून आणि छोटे मोठे करोनाच्या काळात कामं केली करोनामध्ये त्या लोकांना मदत केली आहे आता लाडके बहीण फॉर्म भरण्यासाठी पण त्यांच्या ऑफिसने भरपूर मदत केली आहे त्यामुळं लाडक्या बहिणीमुळे आज भाय्यांना भरपूर असं होणार आहे आणि निवडून खात्री आहे खेळगाव येथे मान्य आमदार संय यांच्या प्रचार नसते आम्ही खेळगाव मध्ये आहोत आपल्या नगर शहराला आज सर्वसमावेशक असं काम करणं नेतृत्व लाभलं आहे खेळगावमध्ये जवळपास शंभर फूटचा निधी असेल लिंक रोडचा असेल अांना मार्केट रोड असेल शिवनगर रोड असेल अंतर्गत रस्ते असतील नगर शहराच्या बरोबरीने केडगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी आठ उद्यानं मंजूर केलेली आहेत तसेच स्पोर्ट्स स्टेडियम असेल आपल्या भागात असेल आरनुर भारतनगरचं स्पोर्ट्स स्टेडियम सावडी भागात स्पोर्ट्स स्टेडियम तसेच हॉस्पिटल हिबोरगाव रोडला हॉस्पिटल काम आहे सत्तर कोट सावडीमध्ये पण आरोग्य के केंद्रात काम चालू आहे म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण आसन आरोग्य आसन क्रीडा असेल वाडे पार्कसाठी पन्नास कोट त्यांनी निधी प्रस्तावित केलेलं आहे त्यांचे पंधरा वीस कोट पाहिलं गप्पा वर्ग आहे म्हणजे जीवनात त्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी त्यांनी काम केले वेगवेगळ्या खात्यांसाठी ते आणून सर्व समावेशिक विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं पूर्वी लाभेल असं दिसत नाही त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी मातानी मतदान देऊन त्यांना विक्रमी माता देखील त्यांनी विजयी केला पाहिजे